शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे दिनांक 4/6/2024ला श्री प्रकाश बागवे साहेब, मुक्काम मुणगेकरवाडी, पोस्ट वेरली, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गसाठी जे आता लोडिंग चाललेलं आहे हे <clears throat> धुरांडा म्हणून आहे, जो आपण कंपाऊंडला लावतो, काटेरी स्वरूपातलं असतं आणि एकदा जमिनीत लागल्यानंतर ह्याचा आपल्याला कंपाऊंडमध्ये वापर होतो, दिसायला लुक चांगला येतो. तर हे कंपाऊंडसाठी धुरांडा लोडिंग चाललेलं आहे. ही जी लागवड आपण करताना 2-2 फुटाला करायची आहे, जेणेकरून आपल्याला कंपाऊंड इतर जनावरांपासून त्याचं संरक्षण व्हावं, कारण कडवटपणा असल्यामुळे याला जनावर खात नाहीत. तर आता हे मालवण सिंधुदुर्गसाठी लोडिंग चाललेलं आहे. साधारण हे कंपाऊंडसाठी आपण लागवड करत आहोत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी. तर आजच्या ह्या गाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सर्व फळझाडे आहेत, ती लोडिंग असणार आहेत. व्हिडिओ जरी मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. कंपाऊंडसाठी धुरांडा. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे श्री प्रकाश बागवे साहेब, मुक्काम मुणगेकरवाडी, पोस्ट वेरली, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आता ही जी सुपारी आहे ही बुटकी जात आहे सुपारीची. मोहितनगर ह्या ज्या जाती आहेत ह्या जाती लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात उत्पादन चालू होते. डॉर्फ सुपारी असल्यामुळे जमिनीपासून आपल्याला साधारण 1-1.5 फुटावर सुपारी चालू होते. ही सुपारी खाण्यासाठी साईज मोठी येते आणि ज्या सुपारीचं आयुष्यमान 50 वर्षे आहे अशी ही सुपारी. आता हे रोप लावताना आपण 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेंबे टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 एक्सरची आळवणी द्यायची आहे. आता हे जे आपण लोडिंग बघत आहोत, सिलेक्टेड रोपं दिली जातात. आता ह्यामध्ये ज्यावेळी रोप लागवड केल्यानंतर आपल्याला अगदी 3 वर्षापासून उत्पादन चालू होते. बुटकी जात असल्यामुळे सुपारी आपल्याला सरासरी एका झाडापासून 4 ते 4.5 किलो सुपारी मिळते. खाण्यासाठी सुपारी ही साईज मोठी असल्यामुळे बाजारामध्ये चांगली किंमत मिळते. सरासरी किलोचा भाव आहे तो 1000 रुपये किलोचा भाव आहे. सुपारी पिकल्यानंतर फक्त सोलायची आहे आणि उन्हात घातल्यानंतर सुपारी ही विक्रीसाठी आपल्याला तयार होते. आपल्याकडे सुपारीमध्ये डॉर्फ व्हरायटीमध्ये मोहितनगर, त्याचबरोबर मंगला, विठ्ठल अशा जाती मिळत असतात. आणि उंच जाणारी श्रीवर्धन रोटा, जे उंच जाणारं झाड आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे.
तर ही जी सुपारी आहे, आता ही हार्डनिंग झालेली आहे. आता आपण रिबॅगिंग करत असतो आणि परत मोठ्या बॅगला टाकल्यानंतर हिची किंमत 250 रुपये होत असते. तर आता ही रिबॅगिंगला आलेली सुपारी म्हणजे हार्डनिंग झालेली आहे. आता ही जमिनीत लागल्यानंतर फुटवा चांगला घेणार आणि रोप चांगलं वाढत जाणार.
झालं.
अगदी आपल्याला या डॉर्फ सुपारीमध्ये चांगली मागणी आहे. हां, त्याचबरोबर आजच्या गाडीमध्ये त्यांचं सागवान पण आहे, टिश्यू कल्चर, ते पण आपण बघणार आहोत. आता आपल्याकडे बुटकी जात आहे, त्याचा हा लाईव्ह आहे. व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो बुटकी जात आणि ही उंच जाणारी जात विठ्ठल मोहित मंगला. आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये सागवानची माहिती घेणार. हो मॅडम, आतलं बरं, आतलं आत आहे ना. आता जे आपलं टिश्यू कल्चर बर्मा जातीचं जे सागवान आहे हे पूर्ण पॉलिहाऊसमध्ये असतं. आता हे हार्डनिंगसाठी शेडनेट खाली काढलेलं आहे, बघू शकतो शेडनेट. तर ही रोपं आल्यानंतर एक 8 दिवस ठेवायचे आहेत आणि मग नंतर लागवड करायची आहे. आपल्या वातावरण स्टेबल झालं पाहिजे. टिश्यू कल्चर रोप आहे. आता हिची लागवड करताना बांधाला करताना 6-6 फुटाला करायची आहे, प्लॉटमध्ये करताना 10 बाय 10 फुटावरती करायची आहे. टिश्यू कल्चर बर्मा जाती सागवान जर म्हटलं तर 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट अशा प्रकारे हे वाढत असतं. तर ही जी रोपं आहेत ही पूर्ण हार्डनिंग करण्यासाठी आपण रोपं ठेवून नंतर लागवड करायची असते, कारण हे पॉलेजमधली रोपं आहेत. मॅडम ह्या बाजूला किती रोपं आहेत?
25.
बघू शकतोय अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं दिली जातात. टिश्यू कल्चर बर्मा जाती सागवान 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, 2 वर्षात उंची पूर्ण होते आणि 9 ते 10 वर्षात आपल्याला सागवान तोडायला तयार होतं. आता सागवानला सरळ वाढ होत असल्यामुळे, फांदी नसल्यामुळे आपल्याला एकसारखं लाकूड मिळतं. श्री प्रकाश बागवे साहेबांनी सर्व प्रकारची अशी रोपं घेतलेली आहेत आणि टिश्यू कल्चर रोपं असल्यामुळे आपलं जे गावठी सागवान आहे त्याला तोडायला 30-35 वर्ष जाणार आणि फांदी असल्यामुळे लाकूड भेटत नाही एकसारखं. हे टिश्यू कल्चरमध्ये सरळ वाढ असल्यामुळे आपल्याला रोपाची वाढ चांगली होणार, त्याचबरोबर उत्पादनही चांगले मिळणार. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आजचे मोठे असले तरी आपण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, हार्डनिंगसाठी ही रोपं अशी बाजूला काढलेली आहेत. हार्डनिंग म्हणजे वातावरणात ही रोपं सेट झाली पाहिजेत, जेणेकरून आमची कुठलीही फळझाडे असतील किंवा ही रोपं असतील, ही रोपं हार्डनिंगसाठी आपण बाहेर काढल्यानंतर म्हणजे शेतकरी बंधूंना दिल्यानंतर 8 दिवस आपल्या वातावरणात स्टेबल होण्यासाठी ठेवायचे असतात, नंतर लागवड करायची असते. आता आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये आता ही जी सुपारी दिसते ही श्रीवर्धन रोटा आहे, जी उंच जाणार आहे, जिला आपल्याला 2.5-3 किलो सुपारी मिळते आणि पूजेसाठी वापरतो ती सुपारी आहे. तर आजच्या गाडीमध्ये आपण जी भरलेली आहे ती बुटकी सुपारी भरलेली आहे. अशा प्रकारची टिश्यूच्या सागवान लोडिंग चालू आहे. पाटील स्माईल द्या. हे आमच्या गाडीचे आजचे ड्रायव्हर प्रभाकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी अशा प्रकारे बाहेर चाललेली आहे. आता 1 ते 2 लंच ब्रेक असतो. बेल झालेली आहे आमची, तर 1 ते 2 जेवाय सुट्टी असते. सकाळी 9ला प्रार्थना असते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 250 कामगार आहेत, 40 कोटीचा टर्नओव्हर असणारी ही मोठी नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करणार आहे. आपल्याकडे मसाले झाडं, काळी मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, जायफळ, हिंग, त्यानंतर वेकण, बुशमिरी, कॉफी अशी सर्व फळझाडे मिळत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता पूर्ण व्हिडिओ जो बनवणार आहोत तो मोठा व्हिडिओ असणार आहे, पण रोजचे नवीन अपडेट मिळत असतात. खात्रीचे रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो, संपर्क करायचा आहे. श्री बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चालले आहे श्री बागवे सर, प्रकाश बागवे सर त्यांचं बघू शकतो. हा लोटन जातीचा नारळ, हे पुरा क्लीन कर. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. लोटन जात म्हटलं तरी गुजरात जुनागडमधली जात आहे. अगदी जमिनीपासून फळधारणा चालू होते आणि ह्या सगळ्या हायब्रिड व्हरायटी संकरित जाते. अगदी लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात चालवणाऱ्या जाते. आता सरांनी जी रोपं घेतलेली आहेत ती प्रत्येक व्हरायटीमध्ये घेतलेली आहेत. आता हा जो नारळ आहे लोटन जातीचा नारळ 60 किलोच्या बॅगमध्ये बघू शकतोय आपण. त्यानंतर ही रोपं ज्यावेळी येतात त्यावेळी आपण लावताना त्यामध्ये खड्डा जो आहे हा खड्डा याला 2 बाय 2 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व टाकायचं आहे. नारळासाठी फक्त मोठं मीठ 1 किलो वापरायचं आहे, इतर रोपांना वापरायची गरज नाही आपल्याला. बाबी बघू शकतो आपण. हां, लोटन नारळ जे आहे सिलेक्टेड रोपं दिली जातात. आज दिनांक 4/6/2024चं लोडिंग चाललेलं आहे बागवे सरांचं.
आता सरांनी ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ लोटन, चेनंगी, ग्रीन डॉर्फ लोटन आणि ग्रीन मलेशियन अशा जातीची रोपं घेतलेली आहेत. बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. हा 60 किलोच्या बॅगमधील नारळ आहे. सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ लागतात. लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात चांगलं उत्पादन चालू होते. फक्त नारळाला मीठ 1 किलो आणि बाकी शेणखत, निंबळपीठ, मीठ टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावायचं आहे. चला, ग्रीन मलेशियन आणि ग्रीन डॉर्फ 21 मधला भरायचा आहे. बघू शकतो आपण प्रकाश बागवे सर, मालवण सिंधुदुर्गसाठी लोडिंग. असं सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. याच व्हिडिओमध्ये आपण पुढचं लोडिंग बघणार आहे, ग्रीन मलेशियन आणि ग्रीन डॉर्फ. हां, हे आलं. शेतकरी बंधू, आता ग्रीन मलेशियन नारळ 60 किलोच्या बॅगमधील बघू शकतोय आपण. ते लोडिंग चाललेलं आहे बागवे सरांचं. अशा प्रकारचे 60 किलोच्या बॅगमधील रोप आहे. फक्त नारळ हा कुठल्याही जमिनीत येतोय, त्याला खत पाण्याचं नियोजन म्हटलं तर लागवडीपासून आपण 6 महिन्यातून एकदा शेणखत, निंबळपेंट, थिमेट आणि 10-26-26 खत द्यायचं आहे. बघू शकतो आपण. उचला रोप. ग्रीन मलेशियन नारळ, नारळ साईज मोठी येते.
बाई उचलून.
सरांनी ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ ह्या सर्व जातीमध्ये रोपं घेतलेली आहेत. बघू शकतोय आपण.
किती आहे?
ह्यातली दोन भरायचे आहेत.
आणि
हे भरा. हे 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 काय?
हे.
हां, बघू शकतोय आपण 60 किलोच्या बॅगमधील रोप
अरे, हे सोडाय पाहिजे.
लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात लागणार रोपं अशा प्रकारचं. सरांनी ग्रीन डॉर्फ नारळ 60 किलोच्या बॅगमधला घेतलेला आहे. असे आपले जे प्लॉट आहेत त्यामध्ये जे रोपं आहेत, आता ही जी रोपं अशा प्रकारचे 60 किलोच्या बॅगमधील रोप बघू शकतोय आपण.
अरे, इकडे या बाकी.
देखील बुटक्या जाती लावल्यापासून जमिनीपासून फळधारणा सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत आहे. आणि नारळाला कल्पवृक्ष म्हणतो आपण. प्रत्येक वर्षी फळधारणा होते, चांगलं उत्पादन आणि वर्षभरात आपल्याला 350 ते 450 नारळ. तर शेतकरी बंधू, आपल्याला हे जसं आज आपण मालवण सिंधुदुर्गसाठी भरवले गाडी, असं सर्व ठिकाणी आपली बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतं.
तर हे जे आहे नियोजन, असंच आपल्याला सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. बागवे साहेब हे मुंबईमध्ये राहतात. आज त्यांचं जे गाव आहे या ठिकाणी त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. बघू शकतोय आपण, रोपं एकदम उन्हामध्ये असल्यामुळे तरडी झालेली आहेत जास्त टेम्परेचरला. अशा प्रकारचं खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. बघू शकतो आपण ग्रीन डॉर्फ नारळ 60 किलोच्या बॅगमध्ये.
पाणी नाही येणार
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 4/6/2024ला आपलं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री अर्जुन सौबा खिलारी, मुक्काम पोस्ट करगणी, केशर आंबा लोडिंग चालू आहे. साधारण 5 किलोच्या बॅगमधील रोप 1.75 वर्षाचं जे सदन पद्धती लागवडीसाठी आपण सजेस्ट करतो आहे ते लोडिंग चाललेलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी असे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जोडून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी 35 एकरात नर्सरी हे जे आता लोडिंग चाललेलं आहे केशर आंबा 5 किलोच्या बॅगमधील रोपाची उंची 2.5-3 फूट. आता आपण सदन पद्धतीनं आंबा लागवड करतो आहे, त्यावेळी एकरामध्ये 12 बाय 6वरती 650 रोपं लागतात आणि रोप लावल्यापासून येणाऱ्या एक वर्षात आपल्याला ह्या झाडापासून सरासरी 2 किलोपर्यंत आंबा घेता येतो. आता सदन पद्धत म्हटलं की झाडं फास्ट वाढतात आणि आपल्याला उत्पादन मिळत असतं. त्याचा फायदा की आपल्याला झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि रोपांना ग्रीप लागते. जे आपले वाडवडील लोक एकरामध्ये 30-40 आंबा लावून 5 वर्षे वाट बघत होते, त्यापेक्षा ही कमी अंतरावरती झाडे फास्ट वाढण्यासाठी सदन पद्धतीनं लागवड. आता हे जी रोपं आहेत ही आपल्याला 150 रुपये पोच होतात 5 किलोच्या बॅगमधील रोप. रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे ही रोपं जमिनीत लागल्यापासून आपल्याला फास्टमध्ये ग्रीप येते आणि रोपांना जो फुटवा येतो, जे आपण छाटणी केल्यानंतर 3 पाने कट करतो, त्यावेळी या रोपाला फुटवा चांगला लागतो आणि आपल्याला उत्पादनाचा जो बेस आहे तो चांगला मिळतो. तर आजच्या लोडिंगमध्ये आपण श्री अर्जुन खिलारे सर स्वतः आलेले आहेत, त्यांच्यासमोरच ही गाडी लोडिंग चाललेली आहे. महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत 20,000 हेक्टरवरती लागवड आहे. कारण आपण सधन पद्धतीनं ज्या भागात दिलेले आहे त्यामध्ये आंब्याची वाढ चांगली आणि उत्पादन खात्री सल्ला ह्यामुळे बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आता आपण या आंबा लागवडीबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जे आपल्या इथे शेतकरी आलेले आहेत, जे काका आहेत अर्जुन खिलारी काका, त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलणार आहोत. काका, तुम्हाला ही नर्सरी कशी वाटली?
नर्सरी फिरून पाहिल्यानंतर खूपच अतिशय सुंदर आणि शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे ही नर्सरी आम्हाला खूप आवडली.
आतापर्यंत तुम्ही किती नर्सरी आंब्याच्या ह्याच्यासाठी किती नर्सऱ्या पाहिल्या तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही साधारण 3-4 ठिकाणी बघितल्या, पण आम्हाला ह्या नर्सरीसारखी कुठेही नर्सरी बघायला मिळाली नाही आजपर्यंत.
रोपांची जी आता आपण पद्धत म्हणतोय, जी रोपांची दोन दोन तीन तीनच्या ज्या आम्ही लाईनी लावलेल्या आहेत, आता जे प्लॉट आता हे अशा प्रकारच्या गाड्या लोडिंग बघितल्या तर ह्याच्यामध्ये जे टेक्निक आहे आमचं इतर नर्सरीपेक्षा वेगळं असं काय दिसलं तुम्हाला? किंवा नर्सरीत आमच्या किती वर्षापर्यंत रोपं, लहान रोपापासून तयार रोपं, हे तुम्ही सगळं फिरून पाहिलं का?
बघितलं आम्ही. इथली जी पद्धत आहे सिस्टमॅटिक ठेवण्याची पद्धत, रोपं कशी ठेवायची, त्याला पाण्याची पद्धत कशी आहे, या सगळ्या एकदम म्हणजे शास्त्रीय पद्धतीने सगळं ते मांडणी त्याची केलेली आहे. त्याच्यामुळे रोपांची वाढ, रोपांना हवा पाणी सगळ्या व्यवस्थित, सगळ्या रोपांना समान मिळते सगळीकडे.
आता तुम्ही त्याचबरोबर आज रोपं घेऊन चाललेला आहेत. आज सकाळी तुम्ही नर्सरीमध्ये आला आहे, आज लागलेच बुकिंग करून ही रोपं घेऊन चाललेलं आहे.
बरोबर.
तर आता तुमचं जे शासकीय योजना आहेत त्यामध्ये तुम्ही भाऊसाहेब फुंडकरमध्ये फॉर्म भरलेला आहे.
बरोबर, हो.
आता तुम्हाला अनुदानचं जे मंजुरी मिळालेली आहे, थोडक्यात आज तुम्ही रोपं नेत आहे, पण तुम्हाला इथल्या जे आमचे नर्सरीचे मॅनेजर आहेत त्यांनी तुम्हाला कसा सल्ला दिला की बाबा तुम्ही बिल काय करावं, तुम्हाला बिल कधी दिलं जाईल?
बरोबर. इथं आल्यानंतर सुरुवातीला आम्हाला इथं खूप म्हणजे एक जी आदराची भावना असते ती बघायला मिळाली इथं आल्यानंतर. म्हणजे सगळ्यांच्याकडून कोऑपरेशन खूप चांगलं मिळतं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला अनुदानासाठी आपल्याला विचारणा केली जाईल त्यावेळेस तुम्हाला त्या अनुदानासाठी जे लागणारं बिल आहे तुमचं झालेलं, त्यावेळेस तुम्हाला ती तारीख टाकून दिली जाईल असं सांगण्यात आलं आम्हाला.
आता शेतकरी बंधू, जे आपण इतर ठिकाणी बघतोय रोपं नेल्यानंतर त्याच दिवशी बिल घ्या, नाहीतर अनुदानमध्ये परत बिल मिळणार नाही. पण आपल्या नर्सरीमध्ये असं आहे की शेतकरी बंधूंना ज्यावेळी आपण बिल पाहिजे त्यावेळी देतोय. त्याचा फायदा की शेतकरी बंधूंची मंजुरी आल्यानंतर, आता काकांनी फॉर्म भरलेला आहे आणि मंजुरी आल्यानंतर त्यांना बिल द्यायचं आहे. त्याचा असा फायदा आहे की आमचं पहिल्यापासून आहे, शेतकरी जगला तर नर्सरी चालणार या वाक्याप्रमाणेच आज 1300 स्क्वेअर फीटमधून आपण 35 एकरामध्ये एंट्री मारलेली आहे. कारण आपण जी रोपं देतोय ह्याच्यामध्ये रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं, अनुदानला बिल मिळत असतं. कारण एवढी महाराष्ट्रात 35 एकराची नर्सरी आहे, 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार झाडे मिळतात.
आता काका, तुम्हाला इथं रोपं भरताना काय सांगितलं? तुम्हाला कुठला पट्टा भरा किंवा काय असं तुमच्या सक्ती केली का?
नाही, इथं जे रोपं आहेत सगळे, जे आम्हाला जे पसंत आहे ते रोपाचा रोप कुठलाही तुम्ही उचला, काही प्रॉब्लेम नाही. इथं आडकाठी नाही की बाबा हे घ्या ते घ्या किंवा सरसकट घ्या असं नाही. जे रोप आपल्याला असं वाटतं की जरा थोडंसं नरम आहे ते बाजूला काढलं जातं आणि त्या पद्धतीने चांगली रोपं जी बाजूला काढून राहिलेली रोपं जी आहेत त्याची भरती चालू आहे आता सध्याला.
बघू शकतो आपण. हे आता खराब रोपं अशी बाजूला काढलेली आहेत. दुसरी गोष्ट, शेतकरी बंधूंना रोपं देताना आता तुम्हाला जी रोपं दिलेली आहेत, आज लोडिंग चालू आहे आपलं, तुम्हाला प्रॉपर म्हणजे खत पाण्याचं नियोजन मिळालं का?
बरोबर. हो हो, मिळालं, सांगितले, सगळं माहिती दिलेली आहे आम्हाला त्याच्याबद्दल.
आता ही जी रोपं काका आज नेणार आहेत, ही रोपं 8 दिवस आपल्या वातावरणात जरी उद्यापासून महाराष्ट्रात पाऊस जरी चालू झाला तरी शेतकरी बंधूंनी रोपं नेल्यानंतर लगेच लागवड करायची नाही, कारण ही रोपं त्या वातावरणामध्ये मॅच झाली पाहिजेत. आणि ही जी रोपं आहेत ही स्वतः आपण कलमं बांधण्यापासून आज ही 5 किलोच्या बॅगमध्ये रोपं वाढवलेली आहेत. हे सर्व जे नियोजन आहे त्यामुळे शेतकरी बंधूंना ओरिजिनल केशर, त्याचबरोबर खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत राहणार आहे. आता जे काकांनी आपल्या नर्सरीमध्ये मदर प्लांट पण आपले बघितलेले आहेत आणि आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व प्रकारची झाडं आहेत ते सर्व काकांनी बघितलेले आहे. काका, तुम्हाला मदर प्लांट कसे वाटले आपले?
मदर प्लांट पण खूप छान आहे तिकडले.
कारण कोकणातील प्युअर केशर आंबा आहे हा. त्याचबरोबर काकांचे जे मित्रमंडळी आहेत, जे देशमुख साहेब म्हणून आहेत, जुनोनी कोळामधील माझे जुने कस्टमर आहेत, त्यांच्या रेफरन्सवरती आपल्याला खिलारी काका इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आज त्यांना रोपाबद्दल आमच्या त्या शेतकरी बंधूंनी जे त्यांना सांगितलेलं आहे. तुम्हाला देशमुख साहेबांनी कसं म्हणजे काय आमच्याबद्दल सांगितलं?
नाही, देशमुख साहेबांनी सांगितलं की जर तुम्हाला रोपं खरोखरच आंबे जे केशर आंबा लावायचा असेल किंवा कुठलीही रोपं असतील जर तुम्हाला लावायची असतील तर तुम्ही इकडे तिकडे नर्सरीत कुठेही न फिरता शैलेश नर्सरी म्हणून जे मलकापूरमध्ये आहे तिथे जावा, जेणेकरून तुम्हाला खात्रीशीर 100% खात्रीची रोपं आणि सर्व मार्गदर्शन तुम्हाला व्यवस्थित मिळेल आणि तुम्ही त्याशिवाय दुसरीकडे कुठेही जाऊ नका असा आम्हाला त्यांच्याकडून सल्ला दिला गेला.
आता शेतकरी बंधू, जे काकांचं मत आहे तशाच प्रकारे आमची माउथ पब्लिसिटीद्वारे म्हणजे ज्या शेतकरी बंधूंना आम्ही रोपं देतो त्यांच्यापासून आमच्यापर्यंत जे शेतकरी बंधू पोचतात, आज त्यांचे मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, ते आमचे कस्टमर होत असतात. असं जे रोजचं लोडिंग असतं त्याचा आपण व्हिडिओ बनवत असतो आणि शेतकरी बंधूंना चॅनलवरती भरपूर प्रमाणात आपल्याला डेली लोडिंग, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, आपले व्हिडिओ जे असतात ते साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, शेतकरी बंधूंना समजण्यासारखे असतात, सुलभ असतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व मिळत असतं. आता आपण हे जे लोडिंग चाललं आहे याचबरोबर लागवडीची पण माहिती घेणार आहोत.
कारण जे माझे शेतकरी लांबचे आहेत, लांबचे शेतकरी बंधू असल्यामुळे त्यांना प्रत्यक्ष नर्सरीवरती येता येत नाही, पण त्यांनी फोनद्वारे आपल्याकडे संपर्क साधून बुकिंग केलेलं आहे. त्या शेतकरी बंधूंना आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजावं, त्यासाठी आपण साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ बनवतो आहे. तर हे अशा प्रकारचे जे लोडिंग चालू आहे, यामध्ये हा केशर आंबा जो आहे हा लागवड आपण 12 बाय 6वरती करणार. 1.5 फूट बाय 1.5 फूट बाय 1.5 फुटाचा खड्डा घेणार, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट टाकून पिशवी फाडून रोप लावणार. ह्युमिक ॲसिड पावडरमधील, 1261 पावडरमधील आणि 22 टीन पावडर. साधारण आता ही काकांची 1000 रोपं आहेत, तर त्यासाठी आपल्याला 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड पावडर, 500 gram 1261 आणि 125 ग्रॅम ते 250 ग्रॅमपर्यंत आपण 22 टीन वापरून 100 ते 150 लिटर पाणी करून तिची आळवणी करू शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी केल्यानंतर एक महिन्याने त्याला रिंग पद्धतीने DAP द्यायचं आहे आणि शेंडी कटिंग करायची आहेत, मातीची भर लावायची आहे. बघू शकतोय आपण. त्यानंतर आता आपल्याला प्रत्येक 3.5 महिन्याला झाडाची शेंडी कट झाले पाहिजेत, जेणेकरून रोप लागवडीपासून आपल्याला मार्गदर्शन मिळेल. बघू शकतोय आपण अशा प्रकारे जे लोडिंग चाललेलं आहे, यामध्ये आपल्याला खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. रोपाची किंमत 150 रुपये पोच. 1 एकरची रोपं असतील, 600 रोपं असतील तरी आपल्याला 150 रुपयानं केशर आंबा पोच होतोय 5 किलोच्या बॅगमधील. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी शेतकरी बंधूंनी घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अशा प्रकारचा जो मागील व्हिडिओमध्ये आपण 60,000 आंबा होता, 60,000 आंब्यामधील आता एक 10 ते 12 हजार फक्त आंबा राहिलेला आहे. आजच्या 4/6/2024ला 10% जो आंबा आपला 60,000 आंबा होता या प्लॉटमध्ये, कारण मागील व्हिडिओमध्ये आपण सर्व बघितलेला आहे, तर तो सर्व आंबा सेलआउट होऊन असा हा आंबा राहिलेला आहे. तरी बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन हे सर्व नियोजन आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.